इंग्रजी शब्दाचं इंग्रजी भाषा बोलत असताना, लिहित असताना अत्यंत महत्त्व आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मी PS Jadhav या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चला, या शब्दांपासून आपण विशेषण कसे तयार होतात ते पाहूयात. अगदी सोप्या पद्धतीने या शब्दांचे विशेषण होतात. पहा, पहिला शब्द आहे गोल्डन तयार होतो. गोल्डन हे एक विशेषण आहे, ज्याला आपण सोनेरी म्हणतो. पहा, वूड आहे, याला आपण याच्याही शेवटी आपल्याला काय लावायचं आहे? EN. काय झालं पहा, वुडन. Then silk आहे, SILKEN, silken. Next आहे अर्थ, याच्याही शेवटी तुम्हाला काय जोडायचं आहे? EN जोडायचं आहे, अर्थन. नेक्स्ट आहे स्मूथ, याचं विशेषण होतं पहा स्मूथन, शेवटी आहे EN. Next आहे हार्ड, शेवटी काय जोडायचं तुम्हाला? EN जोडायचं आहे, हार्डन. तर पाहून घ्या शब्द gold, golden, wood, wooden, silk, silken, earth, earthen, smooth, smoothen, hard, harden. Okay, अशा पद्धतीने आपण अगदी सोप्या पद्धतीने या शब्दांचे या ठिकाणी काय बनवलेले आहे? विशेषण बनवलेले आहे. आणि या पद्धतीने आपला शब्दसाठा आपण वाढवू शकतो. तर या शब्दांचं रिव्हिजन करा आणि हे शब्द लक्षात ठेवा.